हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज मस्त असं दाणेदार साजूक तूप बनवणार आहे. तर हे तूप कसं केलेलं आहे मी पुढे सांगणार आहे. इथे मी एका डब्यामध्ये दही घेतलेलं आहे आणि जी आपली दुधावरची साय आहे ती त्याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे असं प्रत्येक वेळेला मी म्हणजे रोजची जी साय असते ती अशी डब्यामध्ये साठवते आणि फ्रीझरमध्ये ठेवते. म्हणजे अशी घट्ट साय व्यवस्थित राहते. आठ ते दहा दिवस अशी साय काढून घेते आणि ह्या डब्यामध्ये ठेवते. तर त्या दह्यामध्ये साई घातलेली ती ह्या पूर्ण साईमध्ये ओतून घेते आणि मिक्स करून ती रात्रभर झाकून ठेवते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या साईला विरजण लावलं होतं ती साय मी केक बनवण्याच्या मशीनमध्ये, म्हणजे केकची क्रीम बनवते ती मशीन माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये ही पूर्ण साय टाकून घेते आणि अशी पाच ते दहा मिनटं व्यवस्थित असं बिना पाणी घालता असं फिरवून घेते. दहा मिनिटानंतर जी साय आहे त्याचं लोणी बनायला चालू झालेलं आहे. तर आता मी ह्या स्टेजला काय करते, खूप सारे याच्यामध्ये पाणी टाकतं, म्हणजे आपल्याला हे लोणी वेळोवेळी धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्याने धुवायचं आहे, म्हणजे जी ताकवट आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूनसुद्धा फिरवून तुम्ही लोणी काढू शकता, किंवा तुमच्याकडे जर रवी असेल तर रवीने घुसळून अशा हातावरती लोणी काढू शकता. आता माझ्याकडे केकचं भांडं आहे म्हणून मी अशी हे लोणी काढून घेते. आता आपण परत एकदा पाणी काढूया. आता बघा एकदम स्वच्छ आपलं लोणी तयार झालेलं आहे. आता लोणी दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेलं आहे. परत आता याच्यामध्ये हे पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. लोणी जे आहे ते वरती राहील आणि जे पाणी आहे स्वच्छ ते खाली राहील. चला आता दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. आता हे लोणी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे याच्यातलं आणि फ्रीजमध्ये दोन ते तीन तास असं ठेवलेलं होतं, तर अगदी घट्ट झालेलं आहे बघा. आणि ह्याच्या खाली जे पाणी जमा आहे ते आता आपण काढून घेऊया. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कसं खाली पाणी राहतं आणि हे वरती असं लोणी व्यवस्थित असं राहतं. बघा किती छान घट्ट असं वरती राहिलेलं आहे.
बघा किती क्लिअर पाणी निघालेलं आहे. म्हणजे दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतरच असं ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपण हे लोणी असं काढून घेऊ शकतो. तर ह्याच्यातलं पाणी पूर्ण निघालेलं आहे बघा, पूर्ण पाणी निघालेलं आहे आणि अशी ही वडीच वरती राहिलेली आहे. बघा किती घट्ट असं हे लोणी फक्त वरती राहिलेलं आहे. असं हे काढून घेते. बघा पाणी व्यवस्थित असं निघालेलं आहे. अगदी थोडं राहिलेलं एक दोन चमचे असं काढून टाकू शकतो. चला आता आपण वितळण्यासाठी ठेवून घेऊया. आता सर्व लोणी याच्यामध्ये काढून घेतलं होतं, थोडंसं पाणी साचलेलं आहे ते मी काढून टाकते. आणि आता हा असा लोण्याचा गोळा आपण कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. पाणी पूर्ण नितळलेलं आहे. आता इथे मी कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये हा गोळा टाकून घेते. आता कढईमध्ये लोणी टाकलेला आहे आणि आपल्याला आता गॅस लावून घेतलेला आहे, तो एकदम मंद गॅस ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन तीन लवंगा टाकायच्या आहेत, म्हणजे जी आपली ताकवट असेल ती थोडीशी आंबटसर असते, तुपाचा सुगंध छान येण्यासाठी. आता गॅस लावल्याबरोबर अगदी आपलं लोणी वितळत आहे. आणि ही लवंग टाकण्याचं कारण म्हणजे आपल्याला जर सुगंधित तूप पाहिजे असेल आणि जी ताकवट असेल ती आंबटपणा जर असेल तर तूप आपलं सुगंधी होणार नाही, त्यासाठी ही. आता इथे गव्हाचं पीठ मी एक चमचा टाकणार आहे, म्हणजे छोटा चमचा आहे. याच्यामुळे आपलं तूप दुप्पट होतं, म्हणजे खूप सारं होतं. आता हे वितळवून घ्यायचं. रवीने घुसळून लोणी काढलेलं ते पण सेम असंच होतं. माझ्याकडं कसं क्रीम बनवण्याची मशीन आहे, केक बनवते, तर त्याच्यामध्येच ही साय टाकली आणि मी हे फिरवून घेतलं तर अगदी मुलायम आणि मस्त लोणी निघालेलं आहे. तर तुमच्याकडे असेल तर पण असं करू शकता, नाहीतर रवीने ताक घुसळून लोणी काढू शकता.
आता थोडं सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. लगेचच बघा कसं आता आपल्याला फेस आल्यासारखं दिसत असेल, पण घाबरायची काही गरज नाही. जसजसं तूप सुटायला लागेल तसा हा फेस निघून जाईल. म्हणजे ही वरती राहिलेली अशी आपली ही ताकवट असते. मंद गॅसवरतीच आपल्याला लोणी बनवायचं आहे, म्हणजे जी ताकवट किंवा जी बेरी राहते ती कमी राहील किंवा भांड्याला अशी चिटकणार नाही याच्यासाठी. बघा जसजसं लोणी वितळेल तस तसं आता उकळी यायला लागली आणि असं ही जो फेस आहे तो कमी होणार आहे आता. आणि आता आपण पाच मिनिटानंतर बघूया. थोडंसं मंद गॅसवरती असं हे चालतच राहू दे, पाच मिनिटांनी आपण बघूया. वा वा, पाच मिनिटानंतर बघा असं तूप सुटायला लागलेलं आहे. बेरी जी आहे ती वेगळी होते, खूप कमी बेरी येणार आहे. आणि जे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे कसं जी बेरी आहे आणि गव्हाचं पीठ आहे ते एकत्र होतं आणि तूप जास्त सुटायला मदत होते. त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आहा, किती छान मस्त. आता अजून पाच मिनटं एकदम मंद गॅसवरती ठेवूया, म्हणजे ही बेरी खाली बसलेली असेल. हो हो मस्त. अजून पाच मिनिटानंतर बघा छान असं तूप सुटलेलं आहे, मस्त. आणि ह्या कढईमध्ये चिटकत नाही म्हणून मी ह्या कढईमध्ये असं तूप करायला घेतलेलं आहे. तुम्ही लोखंडाच्या कढईत सुद्धा करू शकता किंवा ॲल्युमिनियमच्या, पण थोडं बेरी चिकटण्याची शक्यता असते. तर बघा किती सुंदर झालेलं आहे तूप, मस्त. आता ह्या स्टेजला मी अगदी किंचितसी हळद टाकणार आहे. अगदी ओरिजिनल तूप आहे. मी गोकुळ दुधाचं साय काढते आणि मग हे असं तूप बनवते, साजूक तूप. तर आपल्याला गाईचं दूध जरी घेतलं तरी ते पिवळसर असं मस्त तूप होतं. तर आता आपल्याला थोडंसं दाणेदार पिवळसर तूप करायचं आहे म्हणून मी अगदी किंचितशी हळद टाकणार आहे. नाही टाकली तरी चालेल, त्याचाही कलर सुंदरच आहे. अगदी किंचितशी. हा हा, मस्त मस्त.
आता बेरी कसं थोडीशी अशी खाली अशी एक थर असं चिकटल्यासारखं वाटतो, त्यामुळे असं सतत आता हलवायचं आहे आपल्याला. तूप बनलेलं आहे तर घरभर अगदी सुगंध सुटलेला आहे. म्हणजे बाहेर काकी पण बोलल्या तूप कोणतरी बनवते म्हणून, तर ते वाव मॉमच बनवते. आपण जरा चमच्याने चेक करूया. आहा, किती सुंदर तूप झालेलं आहे. अगदी दहा मिनिटात हे तूप झालेलं आहे तयार. आता फक्त आपण पाच मिनिटं थांबायचं आहे, म्हणजे ही बेरी जी चिकटलेली आहे तो एक थर व्यवस्थित मधोमध होईल. आणि पाच मिनिटानंतर परत बघूया आपण. मस्त. आता बेरी वेगळी झालेली आहे. आता आपले हे तूप तयार झालेलं आहे. वाडग्यात काढून घेते आणि मग बरणीमध्ये ओतून ठेवूया. ह्या बाउलमध्ये ओतून घेणार आहे. तर वस्त्रगाळ करते मी तूप हे. असं हे तूप तयार झालेलं आहे. मस्त, किती छान कलर आलेला आहे बघा, सुरेख. वा. आता थोडंसं थंड होऊ देत, आपण बरणीमध्ये ओतून घेऊया. आणि इकडे ही अशी बेरी राहिलेली आहे. ह्या बेरीचं सुद्धा तुम्ही साखर घालून छान अशी गोड वडी बनवू शकता. आहा, तूप तयार झालेलं आहे. आता आपण बरणीमध्ये ओतून घेऊया. खूप सुंदर झालेलं आहे. कोरडी बरणी आहे. या इकडे आठ ते दहा दिवसाची साय होती आणि इतकं क्लिअर आणि मस्त झालेला आहे तूप, सुगंधित झालेला आहे. आहा हा, झालेला आहे. पण असं बरणी ठेवल्यामुळे दाणेदार, आता उद्या जेव्हा आपण बघू ना तेव्हा दाणेदार तूप असं मस्त तयार होतं. आता तर दोन तासानंतर मला जरासं स्वामींच्या मठात जायचं होतं. मठात जाऊन येईपर्यंत मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर किती छान मस्त असं दाणेदार तूप झालेलं आहे बघा. वाव, मस्त.
आणि सखीनो खरंच अशी जर साय तुम्ही ठेवली असेल फ्रीजमध्ये, जास्त दिवसाची नसावी, अगदी आठ ते दहा दिवसाचीच असावी आणि व्यवस्थित डब्यामध्ये पॅक करून ठेवलेली असेल तर असं दाणेदार तूप मस्त होतं. तर आता इथे मी म्हशीच्या दुधाची साय जी ठेवलेली होती त्याचं हे तूप आहे. किंचितशी हळद टाकल्यामुळे हे शुद्ध गाईचं तूपच वाटतं आहे. आणि जर गाईचं तूप असेल तर असंच थोडंसं पिवळसर असतं. तर किती छान झालेलं आहे. आता हे तुम्ही चपाती बरोबर किंवा कुठल्याही गोड पदार्थामध्ये खिरीमध्ये घालून साजूक तुपाचा आस्वाद घेऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. मस्त. तो भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.
मी आता तूप आणि रोटी खाणार आहे. मी अशी मस्त याला गरम गरम चपातीला तूप लावते. किती छान मेल्ट होत आहे. मला आवडतं असं खायला, खूप जास्त यमी लागतं. मी नीट नाही लावलंय, थोडं कॅमेरामध्ये लक्ष आहे माझं. बापरे, वाव, यमी. हो, असं डेली एक चमच तूप खावं, मग ते कसंही असो, चपातीला लावून असो किंवा गाजरच्या हलव्यामध्ये टाकून असो.
हा मस्त आहे.
चुकलंय.
साजूक तूप छान आहे ना, मस्त.
खूप छान. मी खाते आता. हम्म, यमी.